महाराष्ट्र राज्य व कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं कुरुंदवाड येथील राष्ट्रसेवा मंडळातर्फे राज्यस्तरीय निमंत्रित भव्य पुरुष व महिला प्रो कबड्डी स्पर्धा 1 ते 4 मे अखेर भरवण्यात येणार असल्याची माहिती आंतरराष्ट्रीय कोच रमेश भेंदिगिरे व अण्णासाहेब गावडे सर यांनी दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, राष्ट्रसेवा मंडळाचे अध्यक्ष गणपतराव सावगावे, उपाध्यक्ष मोहन मोहिते, कार्याध्यक्ष जवाहर पाटील प्रमुख उपस्थित होते. कुरुंदवाड येथील तबक उद्यान येथे चंदूकाका सराफ क्रीडानगरीत या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेसाठी पुरुष व महिलांसाठी 2 मॅटवरील मैदान तयार करण्यात येणार आहे. स्पर्धेसाठी हिमाचल प्रदेश, दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र राज्यासह मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी नगर, चिपळूण, ठाणे या जिल्ह्यातून पुरुष व महिलांचे संघ येणार आहेत. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय प्रो कबड्डीचे खेळाडू उपस्थित राहणार आहेत. प्रेक्षकांसाठी 30,000 लोक बसतील अशी गॅलरी उभारण्यात येणार आहे. तर मराठा मंडळातर्फे खेळाडूंची भोजन, निवास व प्रवास खर्चाची व्यवस्था करण्यात आली आहे. या स्पर्धेला प्रेरक मालक संघ कल्पना आहे. मालक संघ संकल्पना आहे. या स्पर्धा प्रथम साखळी पद्धतीनं व नंतर बाद पद्धतीनं खेळवल्या जाणार आहे. माहिती देताना गावडे सर पुढे म्हणाले की या स्पर्धेतील पुरुष संघांना प्रथम क्रमांक म्हणून 1,51,000 रुपये रोख व चषक, तसेच द्वितीय क्रमांकासाठी 1 लाख रुपये रोख चषक आणि तृतीय क्रमांकासाठी 75,000 रुपये रोख व चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. तर महिला संघांना प्रथम क्रमांक म्हणून 51,000 रोख चषक, तसेच द्वितीय क्रमांकासाठी 31,000 रुपये रोख व चषक आणि तृतीय क्रमांकासाठी 22,000 रुपये रोख व चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. तर उत्कृष्ट पुरुष व महिला खेळाडू, उत्कृष्ट चढाईपटू, सामन्यातील उत्कृष्ट खेळाडूंना अशी वैयक्तिक बक्षिसे देण्यात येणार आहेत. मंडळाचे आजीव अध्यक्ष व श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धेचं नियोजन सुरू असल्याचं सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्ष शरद आलासे, अजित पाटील, आशिष मगदुम, अभिजित पाटील, शरद तावदारे, किरण आलासे, प्रकाश मोहिते आदींसह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड येथे राज सेवा क्रीडा सेवा मंडळ कुरुंदवाड यांच्या वतीनं अखिल भारतीय कबड्डी स्पर्धा कुरुंदवाडमध्ये 1 ते 4 मे अखेर होत आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील जवळजवळ 8 ते 10 संघ, नामवंत संघ, त्याचबरोबर महाराष्ट्राबाहेरचे जम्मू काश्मीर, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, हिमाचल इथून संघ येतात. यात जे खेळाडू खेळणार आहेत सर्व राष्ट्रीय स्पर्धेत चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट खेळाडू, त्याचबरोबर प्रो कबड्डीतले खेळाडू खेळणार आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील सुद्धा काही नामवंत राष्ट्रीय खेळाडू आणि प्रो कबड्डीत खेळणारे खेळाडू आपल्या खेळाचं उत्कृष्ट प्रदर्शन करणार आहेत. त्यामुळे या स्पर्धा या पंचक्रोशीत नुसतं फक्त कुरुंदवाड नाही आहे, कोल्हापूर जिल्हा नाही आहे, कोल्हापूर जिल्हा, सांगली आपल्याकडे असलेला काही करणारा भाग या लोकांना एक स्पर्धा बघण्याकरता पर्वणी मिळणार आहे. चांगले खेळाडू उतरणार आहेत. पहिल्यांदाच बऱ्याच वर्षानंतर कुरुंदवाडमध्ये या स्पर्धा होत आहेत, या मॅटवरती स्पर्धा होत आहेत. नवीन तंत्रानं, नवीन टेक्निकनं, नवीन मॉडर्न टेक्निकनं या कबड्डी स्पर्धा पार पडणार आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी या मंडळामार्फत विनंती आहे.